श्री swamisamarth. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी सहा सोपे उपाय. स्वयंपाकघर घरातील एक महत्त्वाची जागा. वास्तुशास्त्रानुसार जर स्वयंपाकघरात वास्तुदोष असेल तर जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. धनसंपत्तीची अडचण, व्यवसायात तोटा किंवा नोकरीत प्रोजेक्ट पूर्ण होताना अडचणी, ते अगदी घरातील सदस्यांचे आजारपण यांसारख्या अनेक समस्या उद्भवू शकतात. अशा स्थितीत स्वयंपाकघराची तोडफोड न करता वास्तुशास्त्रातील सोप्या उपायांनी तुम्ही स्वयंपाकघरातील वास्तुदोष कमी करू शकता. चला तर जाणून घेऊया ते उपाय. नंबर एक, स्वयंपाकघर चुकीच्या दिशेने असल्यास वास्तुदोष निर्माण होतो. म्हणून अग्निकोन म्हणजेच पूर्व दक्षिण दिशेच्या मध्यभागी लाल रंगाचा बल्ब लावावा. हा बल्ब सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे सुरू ठेवावा. यामुळे किचनमधील वास्तुदोष कमी होऊन घरात सुख समृद्धी कायम राहते. नंबर दोन, जर स्वयंपाकघराचे दार मुख्य दरवाजासमोर असेल तर यामुळे देखील वास्तुदोष निर्माण होतो. अशा परिस्थितीत मुख्य दार आणि किचनच्या दरम्यान एक पडदा लावा. तसेच स्वयंपाकघराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर स्वस्तिक चिन्ह काढा. यामुळे किचनमधील वास्तुदोष कमी होऊन घरात सकारात्मक ऊर्जा राहील. नंबर तीन, किचनमधील गॅस शेगडी आग्नेय कोनात म्हणजे पूर्व दक्षिण दिशेमध्ये ठेवा. गॅस शेगडी अशी हवी की जेव्हा स्वयंपाक तयार करत आहात तेव्हा त्या व्यक्तीचे मुख पूर्व दिशेला असावे. यामुळे घरातील सदस्यांची तब्येत ठणठणीत राहते. नंबर चार, पिण्याचे पाणी ईशान्य कोनात म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला ठेवा. यामुळे स्वयंपाकघरातील वास्तुदोष कमी होऊन कुटुंबात प्रेम राहील, आदरपूर्व वातावरण राहील. नंबर पाच, स्वयंपाकघरात गॅस शेगडी किंवा सिंक एकत्र ठेवू नका. शक्यतो त्यांना एकमेकांपासून दूर ठेवा. सिंक म्हणजे जलतत्व आणि गॅस शेगडी हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. दोघंही विरोधी आहेत, त्यामुळे त्यांना एकत्र ठेवल्यास किचनमध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि कुटुंबात वादविवाद, कार्यक्षेत्रात आर्थिक अडचणी येतात. म्हणून स्वयंपाकघरात गॅस शेगडी आणि सिंक एकमेकांपासून दूर ठेवा. नंबर सहा, स्वयंपाकघर घराच्या आग्नेय दिशेला असावे, जिथे सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहील. जय जय swamisamarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.